विदर्भाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मार्कंडा देवक्षेत्रात दरवर्षी महाशिवरात्रीच्या निमित्ताने लाखो भाविक दर्शनासाठी येतात. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात असलेल्या या ऐतिहासिक आणि नयनरम्य स्थळी भगवान शंकराची स्वयंभू पिंड आहे. पुरातन शिल्पकलेने नटलेल्या या स्थळाला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. मार्कंडा देवाच्या दर्शनासाठी चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यातील साखरी सिरशी घाट हा एक प्रमुख मार्ग आहे. मात्र नदीच्या पात्रातून पाणी वाहत असल्याने भाविकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असे. भाविकांची ही गैरसोय लक्षात घेऊन भाजप तालुका कोषाध्यक्ष किशोरजी वाकुडकर यांनी हा मुद्दा माजी खासदार अशोक नेते यांच्या निदर्शनास आणून दिला. यावर तातडीने कारवाई करत भाजपा अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री अशोक नेते यांनी चंद्रपूरचे कार्यकारी अभियंता विवेक पेंडे यांच्याशी संपर्क साधून नदीच्या पात्रात रपटा बंधारा उभारण्याची मागणी केली. त्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेत प्रशासनाने पुढाकार घेतला. पाण्याचा प्रवाह अडविण्यासाठी रेती भरलेल्या चुंगड्यांच्या सहाय्याने रपटा बंधारा उभारण्याचे कार्य सुरू करण्यात आले. या बंधाऱ्यामुळे भाविकांना कोणत्याही अडथळ्यांशिवाय साखरी घाट मार्गे मार्कंडा देवाच्या दर्शनासाठी जाता येणार आहे. भाविकांच्या सोयीसाठी उभारलेल्या या रपट्यामुळे यात्रेचा उत्साह अधिक वाढला असून भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.